हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
बारा ऑगस्ट वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. या वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी ही श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे आणि तब्बल एकवीस वर्षानंतर पहिल्यांदा श्रावण महिन्यामध्ये अंगारक योग हा तयार झालेला आहे. श्रावण हा महिना भगवान महादेवांना समर्पित असतो आणि त्यांचे लाडके पुत्र श्री गणेशांना समर्पित असणारी ही अंगारकी चतुर्थी आलेली आहे. अंगारकी चतुर्थी ही वर्षातली सर्वात मोठी चतुर्थी तिथी मानली जाते. या दिवशी जर आपण व्रत केलं तर वर्षभरातल्या सर्व संकष्टीच्या चतुर्थीचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते आणि म्हणूनच या दिवशी प्रत्येक जण हे व्रत जे तर हे व्रत करून श्री गणेशाची पूजा करत असतात. अंगारकी संकष्टी चतुर्थीचं हे व्रत भगवान श्री गणेशांना समर्पित आहे, ज्यांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. या दिवशी व्रत केल्याने जीवनातील सर्व संकट हे दूर होतात. आई वडिलांनी हे व्रत केलं तर मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. संकष्टी या शब्दाचा अर्थ संकटातून सुटका किंवा अडथळ्यांपासून मुक्ती असा होतो, ज्यामुळे गणपतीला प्रसन्न करून सर्व अडचणी दूर करण्याची ही एक महत्त्वाची परंपरा आहे. गणपती बाप्पांना संकट दूर करणारे देवता मानले जाते आणि म्हणूनच कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा केली जाते आणि त्यानंतरच शुभ कार्य हे पार पाडलं जातं. अंगारकी चतुर्थी हे व्रत केल्यामुळे भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं. या दिवशी संपूर्ण दिवस व्रत करून रात्री चंद्रदर्शन घेतल्यानंतरच तो उपवास सोडला जातो, तरच त्या उपवासाचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. या अंगारकी संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदय जो आहे तर तो रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनी होणार आहे आणि नऊ वाजून तेरा मिनिटांनी आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे, गणपतीची आरती करायची आहे आणि त्यानंतरच हे व्रत आपल्याला सोडायचं आहे, तरच या व्रताचं आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होईल. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, कारण या दिवशी स्वतः श्री गणेश पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि म्हणून या दिवशी आपण व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. मंगळवार अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण एका सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे सर्व कामात यश मिळेल, करोडोंचं कर्ज फिटेल आणि फक्त चोवीस तासातच घरातली इडापिडा, नजरबदा, सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा एका सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. धार्मिक विधींमध्ये सुपारीला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे, कारण ती पूर्णता आणि समृद्धीचं प्रतीक मानले जाते. पूजेमध्ये गणपती म्हणून सुपारीची स्थापना केली जाते, कारण ती पोकळी नसलेले पूर्ण फळ आहे आणि म्हणूनच सुपारीला गणपतीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून सुपारी ही पूजा किंवा शुभ कार्यामध्ये आवर्जून वापरली जाते, ज्यामुळे आर्थिक समृद्धीमध्ये वाढ होत असते. तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केला जातो. सुपारीच्या संबंधित काही उपाय केल्यामुळे धनात वाढ होऊ शकते, त्यासोबतच घरात सुख समृद्धी देखील वाढत असते. आणि म्हणून जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे आणि ते काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही अगदी शंभर टक्के प्रयत्न करताय, तर प्रयत्न करून सुद्धा तुमचं काम पूर्ण होण्या-, होण्यासाठी येतं, पण अचानकपणे काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि तुमचं ते काम जे आहे तर ते पुन्हा अपूर्ण राहतं. तर अशा प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी, तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक समस्या येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं पैसा हा निघून जात असेल, म्हणजेच काय तर लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे पण तुमच्याकडे स्थिर नाही, तर लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील किंवा घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, जेव्हा आपल्या घरामध्ये काही इडापिडा असते, आपल्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल किंवा काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात. आणि म्हणूनच आपल्याला अंगारकी चतुर्थीच्या योगावरती हा उपाय केल्यामुळे करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांची, आपल्या घराची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये प्रत्येक शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडेल. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी येणार नाहीत. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचामृत टाकून स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, मोदक, लाडू किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे.
धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळी हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. आता सुपारीचे दोन प्रकार असतात, एक खाण्याची सुपारी असते आणि एक पूजेची सुपारी असते. तर उपाय करण्यासाठी आपल्याला पूजेची सुपारी लागणार आहे. ती आकाराने छोटी असते. तर नवीन कोरी तुम्हाला सुपारी घ्यायची आहे. अगोदर पूजेमध्ये वापरलेली किंवा बऱ्याच वेळेला बघा सुपाऱ्यांना कीड सुद्धा लागलेली असते, म्हणजे आतून ती पोखरली गेलेली असते. अशी किडलेली सुपारी सुद्धा तुम्हाला घ्यायची नाही. एक चांगली तुम्हाला नवीन कोरी सुपारी घ्यायची आहे आणि त्यानंतर एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. अकरा पडी शुद्ध पाण्याने तुम्हाला सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ही सुपारी स्वच्छ पुसून काढायची आहे. एक लाल रंगाचा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे आणि ते गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला अंथरायचं आहे आणि एक रक्षासूताचा तुम्हाला रक्षासूत्राचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे, ज्याला मौली असं म्हटलं जातं. तर असा रक्षासूत्र किंवा लाल पिवळा धागा सुद्धा असं म्हटलं जातं. तर तो तुम्हाला रक्षासूत्राचा धागा घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला सुपारीच्या भोवती अकरा वेढे देऊन गुंडाळायचा आहे आणि त्यानंतर ही सुपारी तुम्हाला त्या लाल वस्त्रावरती कापडावरती ठेवायची आहे आणि त्यानंतर सुपारीला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला तीन वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला त्याच्यासहित पठण करायचे आहे. एक वेळेला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळेला ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ती सुपारी तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायची आहे आणि ती पोटली तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे. आतल्या साईडनं बांधली तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडनं बांधली तरी सुद्धा चालेल. यामध्ये सुपारी आणि रक्षासूत्र असते आणि ही सुपारी गणपती बाप्पांचं प्रतीक आहे. आपल्या कुटुंबावर कधीही संकट येऊ देत नाही आणि रक्षासूत्र ही आपल्या घराचं संरक्षण करत असते. संरक्षण करत असताना कुठलीही वाईट बाधा किंवा नजर बाधा जी आहे तर ते आपल्या घराला आणि आपल्या घरातल्या सदस्यांना लागत नाही. आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे, आपल्या घराचं सर्वस्व असतो आणि तिथूनच आपण बाहेर जातो, आत येतो आणि जेव्हा आपण त्या सुपारी घालून आपल्या घरामध्ये येत असतो तेव्हा आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती न-, तिथेच नष्ट होत असते आणि आपण सकारात्मक ऊर्जा घेऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतो. म्हणूनच अशी एक सुपारी जी आहे तर ती तुम्हाला प्रवेशद्वारावरती आवर्जून अंगारकी चतुर्थीला बांधायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुमची पैशाची तिजोरी ही नेहमी खाली राहत असेल, आलेला पैसा तुमच्या घरातनं निघून जात असेल तर तुम्हाला या दिवशी एक, अ, पूजेची सुपारी घ्यायची आहे. सांगितल्याप्रमाणे सेम तुम्हाला उपाय करायचा आहे आणि अशी सुपारी तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि तो चांगला चालत नसेल, त्यामध्ये वृद्धी होत नसेल तर तुम्ही अशा अशी एक से-, सेम सुपारी सांगितल्याप्रमाणे घ्यायची आहे आणि सेम सुपारीला तुम्हाला तर तुम्हाला अगदी सेम सुपारी घ्यायची आहे आणि तुमच्या उद्योग व्यवसाय जिथं आहे तर तिथल्या तिजोरीमध्ये तुम्हाला मुख्य दरवाजा असेल तर तिथे तुम्हाला ठेवायचे आहे. सुपारी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अभिमंत्रित करून घ्यायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तिजोरीमध्ये म्हणजे व्यवसायाच्या तिजोरीमध्ये किंवा तुमच्या व्यवसायाचा जो मुख्य दरवाजा असेल तर तिथे तुम्हाला ती ठेवायची आहे. त्यामुळे उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी जी आहे तर ती होत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये मुलं असतील, शिक्षण घेत असतील, शाळेत जात असतील किंवा कॉलेजमध्ये असतील आणि त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल. बऱ्याच वेळेला असं होतं की मुलं भरपूर अभ्यास करतात पण अचानकपणे परीक्षेला गेल्यानंतर त्यांना काहीच आठवत नाही, ते पूर्णपणे विसरून जातात किंवा मुलांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही, त्यांना अभ्यासच करावासा वाटत नाही, हवं तसं यश त्यांना अभ्यासामध्ये मिळत नसेल तर हा एक उपाय तुम्ही मुलांसाठी नक्की करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत आणि आपण ज्या मसाल्यामध्ये वापरतो तर त्या हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत आणि एक सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. ही सुपारी आणि दोन हिरव्या वेलची तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायची आहे आणि आपल्या देवघरासमोर ही बसून ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. शक्य असेल तर अकरा वेळेला करा आणि त्यानंतर एकशे आठ वेळेला ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ही पोटली गणपती बाप्पांच्या समोर ठेवून त्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे आणि मुलांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ही पोटली तुम्हाला दुसऱ्या दिवशी बाप्पांसमोर उचलून नेहमी मुलांच्या बॅगमध्ये ठेवायची आहे. जेव्हा मुलं स्कूलला जातील तेव्हा ती पोटली मुलांच्या बॅगमध्ये राहू द्यायची आहे, तर ती तुम्हाला बाहेर काढायची नाही. तुम्ही स्वतः याचा अनुभव घेऊ शकता. काही दिवसातच तुम्हाला मुलांमध्ये खूप चांगला फरक जाणवेल आणि कारण गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत. सर्व देवतांमध्ये ते अतिशय हुशार देवता आहेत आणि म्हणूनच शिक्षणामध्ये सुद्धा त्यांना खूप महत्त्वाचा दर्जा दिला जातो. म्हणून हा एक उपाय सुद्धा मुलांसाठी तुम्ही करू शकता. हे सर्व उपाय अतिशय प्रभावी आणि शंभर टक्के सात्विक आहे, त्यामुळे तुम्ही हे उपाय नक्की करा. या उपायाचा तुम्हाला बाप्पांच्या कृपेने शीघ्र फळ हे प्राप्त होईल. तुमच्या घरामध्ये सूतक असेल यापैकी कोणताही उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय न करता घरात पुरुषांनी किंवा स्वतः मुलांनी त्यांच्यासाठी उपाय केला तरी सुद्धा चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.